नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाने कृषी या आपल्या चॅनल आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवती आष्ट सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी चॅनल दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत शेतकरी मित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात करूया बोर्डिकच्या दहा पोलाच्या गड्डीचा बाजार भाव दहा रुपये ते पंचवीस रुपये बोर्डिकच्या आज मार्केटमध्ये विकली आलेली कुलछडी बाजारभाव एकशे चाळीस रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येल्लो ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो भाग्यश्री व्हाईट शेवंती ऐंशी रुपये ते एकशे शंभर रुपये प्रति किलो पौर्णिमा व्हाईट शेवंती शंभर रुपये ते एकशे चाळीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पार्सली पालागड्डी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिगड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव बा। कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे ॲस्टर बाजारभाव बा। ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू तीस रुपये ते चाळीस रुपये पिवळा झेंडू तीस रुपये ते पन्नास रुपये लाल झेंडू मोठा <clears throat> तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो गुलाबगड्डी बारा फुलांची सोप्या दहा रुपये ते वीस रुपये गड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विकलेली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच एकशे पन्नास रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे कापरी बाजारभाव पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे जर्बेरा वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रतिबंच कार्नेशन शंभर रुपये ते एकशे चाळीस रुपये प्रतिबंच गुलछडी काडी डबलची चाळीस रुपये ते साठ रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे पिंगडीजी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच कामिनी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच बोडेज गुलाब टुकडा पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज गुलाब गुलाबटुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभयंत सूर्यफुल एकशे तीस रुपये ते एकशे साठ रुपये प्रति बंच आज शोभयंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विकलेली आहे सोनचापा बाजारभाव दहा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे जिप्स फिला शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रतिपंच आज जिप्स मार्केटमध्ये विकलेला आहे लिलीबंडल दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिपंच आज लिलीबंडलची मार्केटमध्ये विकलेली आहे बिजली बाजारभाव सत्तर रुपये ते नव्वद रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव सेंट वाईट साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज सेंट वाईटची पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली नाही स्टॅटस बंच आठ रुपये ते दहा रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला नाही गुलछडी काडी सिंगलची पंधरा रुपये ते वीस रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव बा। तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता पौर्णिमा येलो शेवंती शंभर रुपये ते एकशे चाळीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती पुणे गुलटेकडी मार्केट विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे पन्नास रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रति बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन डीजी पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिपंच आज गोल्डन डिझे मार्केटमध्ये विकलेली आहे कागडा भाव चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति पाऊच शंभर ग्रॅमचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे धन्यवाद